श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पौष महिना चालू आहे आणि रविवार हे केले जातात. आदित्य राणूबाईची कहाणी आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर कहाणीला सुरुवात करते. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः लिहायला विसरू नका. तर चला कहाणीला सुरुवात करूया. ऐका आदित्य राणूबाई तुमची कहाणी. आटपाट नगर होते. त्या नगरात एक ब्राह्मण राहत होता. तो नित्य समिध फुलं दुर्वा आणायला रानात जात असे. तिथे नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मण विचारलं, काय ग बायांनो, कसला वसा वसताय तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवाय? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. ब्राह्मण म्हणाला, उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण मास येईल तेव्हा पहिल्या आदित्यवारी मुकाट्याने उठावंस, वस्त्रसहित स्नान करावं, अगोदर पाणी आणावं, विड्याच्या पानावर रक्तचंदनाची रानूबाई काढावी, 6 रेघा मंडळ करावं, 6 सुतांचा तातू करावा, त्याला 6 गाठी द्याव्यात, पानं फुलं व्हावं, पूजा करावी, पानांचा विडा, फुलाचा झेला, दशांगाचं धूप, गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा, 6 मास चाळावी, 6 मास पाळावी, मागी रथसप्तमी संपूर्ण करावं. संपूर्णाला काय करावं? गुळाच्या पोळ्या, बोटव्याची खीर, लोणकडं तूप मोहून जेवून सांगावं. असे तर चिरचोळी द्यावी, नसेल तर जोडगळ सरी द्यावी आणि ती नसेल तर 2 पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वंशाचं उद्यापन करावं. असा वसा ब्राह्मणानं केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाले. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीनं ब्राह्मणाला बोलवणं धाडलं. ब्राह्मण जाते वेळेस भिवू लागला, कापू लागला. तेव्हा राजाच्या राणीनं सांगितलं, भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या येथे द्या. आमच्या मुली गरिबाच्या, तुमच्या घरी कशा द्याव्या? दासी कराल, बटकी कराल. राणी म्हणाली, दासी करीत नाही, बटकी करीत नाही, राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. मार्गेश्वराचा महिना आला. ब्राह्मणांना लगीन करून मुली दिल्या. एक राजाच्या घरी दिली, दुसरी प्रधानाच्या घरी दिली. गेल्या पावली मुलींचा समाचार घेतला नाही. 12 वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला. राजाच्या घरी गेला. लेकीने वसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गुळ खा, पाणी प्या. गुळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची आहे ते तू ऐक. तुझी कहाणी ऐकायला मला वेळ नाही. राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. तोच त्याचे मनात राग आला. तिथून निघाला, प्रधानाच्या घरी गेला. तिनं पाहिलं आपले बाबा आला आहे म्हणून बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गुळ खा, पाणी प्या. गुळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची आहे ती तू अगोदर ऐक. तुझी कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू? घरात गेली, उतरंडीची 6 मोते आणली. 3 आपण घेतली, 3 बापाच्या हातात दिली. त्याने मनोभावे कहाणी सांगितली. लेकीने चित्तभावे ऐकली. नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला. बायकोने विचारलं, मुलींचा समाचार कसा आहे? जिनं कहाणी ऐकली नाही ती दरिद्र्याने पिडली, दुःखाने व्यापली.
राजा मुलखावर निघून गेला. जिनं कहाणी ऐकली ती भाग्यानं नांदत आहे. इकडे दारिद्र्य जी झाली होती तिनं आपल्या लेकाला सांगितलं, मावशी घनघोर नांदत आहे, तिकडे जाऊन काही दिलं तर घेऊन ये. पहिल्या आदित्यवारी पहिला मुलगा उठला, तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा, तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. कसा आला आहे? तळ्याच्या पाळी उभा राहिला आहे. परसदाराने घेऊन या. परसदाराने घेऊन आल्या. नाऊ माकू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं, कोहळा पोखरला, होनमोहरांनी भरल्या. वाटेस आपला जाऊ लागला. तोच सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आले. हत्तीचा कोहळा काढून नेला आणि घरी गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीने काय दिलं? दैवाने दिलं पण कर्माने नेलं. कर्माच्या पुढे उभं राहिलं. मावशीने दिलं होतं पण सर्व कर्माने नेलं. असं म्हणत पुढच्या दुसऱ्या आदित्यवारी दुसरा मुलगा तळाच्या पाळी उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला निरोप सांगा. त्यांनी सांगितला. मग प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेऊन नाऊ माकू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं, काठी पोखरून होनमोहरांनी भरून दिली. बाबा ठेवू नको, विसरू नको, जतन करून घरी घेऊन जा म्हणून सांगितलं. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपात आले आणि हाताची काठी काढून घेतली. घरी गेला. झालेली गोष्ट राणीला सांगितली. दैवानं दिलं ते सर्व कर्माने नेलं. पुढे तिसऱ्या आदित्यवारी तिसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पहिल्यासारखा प्रधानाच्या घरी नेऊन नाऊमाकू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं, नारळ पोखरून होनमोहरांनी भरून दिलं. ठेवू नको, विसरू नको म्हणून सांगितलं. घरी जाताना विहिरीत उतरला. तो गडबडून विहिरीत पडला आणि घरी गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीने काय दिलं? आई गं, मावशीने दिलं पण दैवाने ते सर्व बुडालं. चौथ्या आदित्यवारी चौथा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन नाऊमाकू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं. त्याला दह्याची शिदोरी होनमोहरांनी घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपाने आले आणि हातची शिदोरी घेऊन गेले. घरी गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीने काय दिलं? आई, मावशीने दिलं पण दैवाने ते सर्व नेलं. पाचव्या आदित्यवारी आपण उठली, तळ्याच्या पाळी उभी राहिली. दासींनी तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीने तिलाही परसदाराने घरी नेलं, नाऊमाकू घातलं, पाट बसायला दिला आणि प्रधानाची राणी आदित्यवाराची कहाणी करू लागली. काय कसला वसा करतेस ते मला पण सांग. बहीण म्हणाली, अगं अगं चांडाळणी पापिनी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दरिद्र आलं. राजाच्या राणीने विचारलं, याला बहिणीच्या घरी राहिली आणि श्रावण मास आला. सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणांची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजानं बोलवून धाडलं आणि मावशी मावशी, तुला छत्र आली, चामर आली, पाईक आले, परवर आले. मला रे पापिनीला छत्र कुठली, चामर कुठली, पाईक कुठले, परवर कुठले. बाहेर जाऊन दाराशी बघतात तो काय, राजा बोलवून आला आहे. आणि राजा आला तशी घरी जायला निघाली. एकमेकींना बहिणींनी आहेर केला आणि वाटेनं जाऊ लागली. पहिल्या मजलेस स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तोच कहाणीची आठवण झाली. करा रे हाकारे पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ, माझं पोट भरलं पाहिजे, असं म्हणून तो राणीकडे आला. तशी 6 मोते राणीने घेऊन 3 त्याला दिली, 3 आपल्या हातात ठेवली. मनोभावे कहाणी सांगितली, चित्तभावे त्याने ऐकली. त्याची लाकडाची मुळी होती ती सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ ते मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा, उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील, उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. तेव्हा वसा सांगितला. दुसऱ्या मजल्यास गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हाकारे पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध घ्या. उपाशी नाही काही नाही, माळ्याचा मळा पिकत नाही, विहिरीला पाणी लागत नाही, असा एक माळी चिंतेत बसला आहे. त्याला हाक मारली, आमच्या बाईची कहाणी ऐक. तो आला. राणीनं 6 मोते घेऊन 3 आपण घेतली, 3 माळ्याला दिली. राणीनं कहाणी मनोभावे सांगितली, चित्तभावे माळ्याने ऐकले. माळ्याचा मळा पिकू लागला, विहिरीला पाणी लागलं. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्यावर एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ, काय वसा असेल मला सांगा. मग राणीने त्याला वसा सांगितला. पुढे तिसऱ्या मजल्यास गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हाकारे पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही. एक म्हातारी, तिचा एक मुलगा वनात गेला होता, एक डोहात बुडाला होता, एक सर्पांनी खाल्ला होता, त्यामुळे चिंताक्रांत बसली होती. तिला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐक. ती म्हणाली, कहाणी ऐकून मी काय करू, मी मुलांसाठी रडत आहे. बरं, येते. मग ती राणीकडे आली. राणीने पहिल्याप्रमाणे तिला कहाणी सांगितली. तिने चित्तभावाने ऐकली. तिचा मुलगा वनात गेला होता तो आला, डोहात बुडाला होता तो आला, सर्पाने खाल्ला होता तो आला. ती म्हणाली, बाई बाई, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ, काय वसा असेल तो मला सांगा. मग राणीने तिलाही वसा सांगितला. पुढे चौथ्या मजल्यास गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करारे हाकारे पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी असेल तर आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही, काना डोळा मांसाचा गोळा, हात नाही पाय नाही, असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं, पालथा होता तो उताना केला. 6 मोते होती ती 3 मोते त्याच्या बेंबीवर ठेवली, 3 मोते आपण घेतली. राणीने मनोभावे कहाणी सांगितली, ती त्याने ऐकली. त्याला हातपाय आले, देह दिव्य झाला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ, काय वसा असेल तो मला सांगा. मग राणीने त्यालाही वसा सांगितला. पाचव्या पाचव्या आदित्यवारी मुक्कामास घरी आली. स्वयंपाक केला, सूर्यनारायणांना जेवण वाढले आणि साती दरवाजे उघडले. लोहघंगाळं पाणी तापवलं, पंचपक्वान जेवायला केला आणि सूर्यनारायण भोजनाला बसले. त्यांना पहिल्या घासाला केस लागला. ते म्हणाले, अगं अगं, कोणा पापिनीचा केस आहे? राजाच्या राणीला 12 वर्ष दरिद्र आलं होतं. तिने आदित्यवारी वळचणीखाली बसून केस विंचरले. काळं चवाळं डोईचा केस, वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशी बाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला. तसा कोणालाही होऊ नये. ब्राह्मणाला, मुळीविक्याला, राजाच्या राणीला, माळ्याला, म्हातारीला, कानाडोळा मांसाचा गोळा इतक्यांना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाले तसे तुम्हा आम्हा सर्वांना हो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफूळ संपूर्ण. तर आजची ही कहाणी तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आणि आजच्या पुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.